तर संपूर्ण राज्यभरात यंदा सरासरीपेक्षा जास्त पावसाची नोंद झालेली आहे आणि अनेक ठिकाणी अतिवृष्टीसारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे, जी आणखी गंभीर होत चालली आहे. राज्य सरकारच्या पीक पेरणी अहवालानुसार एकूण दोनशे सत्याहत्तर तालुक्यांमध्ये शंभर टक्क्यांपेक्षा जास्त पावसाची नोंद करण्यात आली आहे. या अहवालानुसार एकट्या सप्टेंबर महिन्यातील पावसाने नऊ लाख पंचवीस हजार आठशे चौऱ्याहत्तर हेक्टर क्षेत्र बाधित झाले. मका, ज्वारी, भात, सोयाबीन, भुईमुग, कापूस या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं अहवालामध्ये नमूद केलंय. राज्यात एक जून ते एकोणीस सप्टेंबर या कालावधीमध्ये जवळपास सरासरी पाऊस हा नऊशे अडतीस पूर्णांक तीन मिलीमीटर इतका नोंदवला गेला. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून. उदय, संपूर्ण राज्यभरात आता पावसानं अक्षरशः थैमान माजवलेलं आहे. काय एकंदरीत परिस्थिती आता संपूर्ण राज्यभरात कशा पद्धतीनं हळूहळू पाणी ओसरताना दिसतंय किंवा मदतीची अपेक्षा जी शेतकरी करतायत त्या संदर्भात आता काय पावलं उचलली गेली आहेत?
नक्कीच आपण जर पाहिलं तर यावर्षी राज्यभरात पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातल्याचं पाहायला मिळतंय. आपण जर या पूरग्रस्तांच्या प्रतिक्रिया ऐकल्या, जे की वयस्कर आहेत, तर ते ते सांगतायत की गेल्या साठ वर्षात, गेल्या सत्तर वर्षात अशी परिस्थिती उद्भवली नव्हती आणि ही जी परिस्थिती आहे ती अभूतपूर्व आहे.
हम्म
आणि आता यामुळं पिकांचं मोठं नुकसान झालंय, याबरोबरच घरांचंही नुकसान झालंय, पडझड झाली आहे, अनेक ठिकाणी लोकांना स्थलांतरित व्हावं लागलंय, अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी देखील खरवडून गेल्या. तर अशी ही अभूतपूर्व परिस्थिती आता अशा स्थितीत राज्यात ओला दुष्काळ करावा, जाहीर करावा आणि तात्काळ तातडीने शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी मागणी केली जाते. आता या पार्श्वभूमीवर मंत्र्यांनी देखील दौरे सुरू केले, स्वतः मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, हे देखील राज्याच्या दौऱ्यावर निघाले आहेत आणि प्रत्यक्ष ते डोळ्यांनी ही सगळी परिस्थिती पाहत आता आढावा घेत आहेत आणि लवकरच यातून शेतकऱ्यांना मदत ते देखील जाहीर करतील. परंतु ही जी परिस्थिती आहे ती सावरण्यासाठी आणि जनजीवन पूर्वपदावर येण्यासाठी थोडा वेळ द्यावाच लागणार आहे.
हम्म
परंतु या नैसर्गिक आपत्तीपुढे आता बळीराजा जो खचलाय तर त्याला धीर देण्याचं काम हे सरकारला आता करावं लागणार आहे.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी उदय.